नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना स्पेशल आपण कापण्यांची रेसिपी पाहिल्यानंतर आज आपण आषाढ महिना स्पेशल धपाट्यांची रेसिपी पाहणार आहोत. आषाढ महिन्यामध्ये आमच्याकडे कापणे आणि धपाटी बनवली जातात. अतिशय सुंदर, अप्रतिम, अगदी खमंग या पद्धतीने केले धपाटे होतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या आणि वीस ते पंचवीस लसण पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे मिरच्या आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता आपण हे बारीक करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने इथे मी मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, नंतर हिरवी मिरची आणि लसूणचं जे आपण वाटण घात केलेलं आहे ते घालायचं आहे. ते सर्व वाटण घालायचं आहे. यानंतर मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एक मीडियम साईजचा बारीक केलेला कांदा घातलेला आहे आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे सर्व आपण हाताने थोडंसं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यानंतर लागल तसं पाणी घालून आपण हे पीठ अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. एकाच वेळी जास्त पाणी न घालता थोडं थोडं करून पाणी घालत आपण हे पीठ मळून घेणार आहे. बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित इथं पी पीठ मळून घेतलेलं आहे. भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ हे पीठ मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता हे झाकून एका भांड्यामध्ये दहा मिनिटासाठी ठेवूया. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. एका पोळपाटावरती आपण आता हे थापणार आहोत. आता एका भांड्यामध्ये मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे, ते भिजवून घेऊया आणि त्यातलं थोडंसं पाणी आपण पिळून काढायचं आहे. आता या कॉटनच्या कापडावरती पुन्हा आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक या पिठाचा गोळा घेऊन हातावरती बघा या पद्धतीने अगदी व्यवस्थित गोल करायचा आणि कॉटनच्या कापडावरती आपण हाताच्या साहाय्याने थापून घेणार आहे. बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला धपाटं थापून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मधून मधून पाण्याचा हात घेत आपण हे अगदी छान थापून घेतलेलं आहे आणि ह्याला होल फाडून घेणार आहे. होल पाडल्यामुळे अगदी छान मस्त भाजलं जातं. गॅसवरती तवा गरम केलेला आहे. तव्यावर सुरुवातीला अगदी सगळीकडून तेल सोडून घ्यायचं आणि थापलेलं धपाटं अगदी व्यवस्थित सावकाश सोडून पटकन त्याच्यावरचं कापड काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने इथं आपलं धपाटं तव्यावरती घालून झालेलं आहे. आता आपण पुन्हा ह्याच्या साईडनं तेल सोडलेलं आहे आणि वरच्या साईडचं थोडंसं सुकू सुकलं की आपण साईडनं हे पलटून घेणार आहे.
एक बा आता पुन्हा यावरती तेल सोडलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दोन्ही साईडनं पलटून अगदी मस्त खमंग हे धपाटं भाजून घेणार आहे. बघा, इथं आपलं हे धपाटं मस्त असं भाजून तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी दुसरंही धपाटं थापून घेतलेलं आहे, तेही आपण तव्यावरती घालून घेऊया. बघा, या पद्धतीने मी दुसरंही धपाटं मस्त करून घेतलेलं तव्यावर आपण भाजून घेऊया. अशाच पद्धतीने इथे मी सर्व धपाटी करून घेतलेले आहे. अगदी मस्त अप्रतिम या पद्धतीने धपाटे होतात. घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे बघा. आणि अशी धपाटी दही चटणी किंवा ठेच्याबरोबर खायला अगदी मस्त लागतात. या आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीने तुम्ही धपाटी नक्की करून पहा. अगदी मस्त अप्रतिम धपाटी तयार होतात. अशी धपाटी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. Thank you.